नमस्ते दादा. हॅलो सर, माझा घरकुल विषय आहे. मी ग्रामपंचायतमध्ये पातोंड्याला, पण अजूनपर्यंत त्यांनी काही मला काही मंजूर केलेलं नाही.
गाव कुठलं आहे दादा?
पातोंडा
पातोंडा.
पाटोंदा ग्रामसेवक.
पातोंडा ग्रामसेवक कुठे?
काशीनाथ नाही आलाय का सरपंच? काशीनाथ शिरसाट सरपंच, तुमच्या गँगचा माणूस दिसत नाही का?
विचारा सर त्यांना. माझं जेव्हा आता मागे 4-5 दिवस झाले तेव्हा घर पडलं होतं माझं.
अरे ऐका ते म्हण,
यांचं नाव प्रपत्र ड मध्ये आहे. हा ऑनलाईन म्हणजे प्रपत्र ड मध्ये होतं का? स्वतःची जागा नाही, मग आपण देऊ ना दीनदयाल उपाध्यायमध्ये गावठाण देऊ.
ग्रामसेवक तुम्ही सांगा, ग्रामसेवक सांगा काय आहे?
जागा नाही त्या आधारावर घरकुल रद्द करता येत नाही, हे मी आधी भरपूर VC मध्ये क्लिअर केलेली आहे. हा, तर जागा सरपंच साहेब देतील ना.
मॅडम, माझं एकच घर आहे, राठोड म्हणून वंजारी समाजचं एकच घर आहे तिथं.
थांबा थांबा, बघा प्रेमाने सगळं जग जिंकता येतं.
चालेल.
तुम्ही सरपंचाला ग्रामसेवकला जर प्रेमात सांगितलं ते पण होईल.
नाही, प्रेमामध्ये सांगितलं आहे मी सर.
सांगतो सरपंच, तुमच्याकडे गावठाण आहे का? गावठाण नाही मॅडम, पातोंड्याला कमी गाव म्हणजे मला ते नाही, गायरान पण नाही तिथं.
गायरान.
ती इथं बर्डी ते याच्यावर बर्डीवर येते, त्या ते तुमच्या हद्दीत नाही येणार ती माझ्या मते.
नाही हे नाही, आता हे राहतात कुठं?
जागा नाही तिथं.
नाही नाही, यांचं जुनं घर कुठं आहे? गावठाणमध्ये आहे का?
मग 1 लाख रुपये देऊ, खरेदी करून टाकतील ना. 1 लाखात मिळेल का सर तिथे जागा कुठली?
काय जागा का? आता काय होतं की तुम्ही जागा खरेदी झाल्यावर त्यांना पैसे देतात. जागा खरेदी झाल्यानंतर तो प्रस्ताव देऊन तुम्ही त्यांना पैसे देता. अहो ऐका राठोडजी, तुम्ही जागा खरेदी करा, कुठेही जागा घ्या,
हां बोला सर. सर मला मी ऊस तोडायला जातो सर, माझ्याकडे जागा घ्यायला आज पैसे नाही आहे सर. दरवर्षी जावं लागतं सर, कुटुंब मोठं आहे माझ्याजवळ.
तिथं संजू तात्याला पकडा. आणि
तात्यांनाही भेटलोय सर 10 वेळेस, काय 60 वर्षापासून तात्यांना भेटतोय मी. सांगा सर तुम्ही. माझे वडील वारले, आई वारली, भाऊ वारला सर, पण यांनी कोणीच घरकुल दिलेलं नाही त्यांना सर.
आता संजू तात्याचं इलेक्शन तात्या करून देईल.
हां, तात्या नाही भेटलो, तात्या समोर समोरासमोर बोलावं लागले तात्यांना, समोर लागलीस तर मी.
त्याचा दादा त्याचा प्रस्ताव ऑनलाईन केलेला आहे. घरकुल मंजूर झाल्यानंतर आम्ही त्याला 300-350 स्क्वेअर फूट जागा गावात जिथे उपलब्ध करता येईल तिथे करून देऊ आम्ही त्याला, काही अडचण नाही.
269 फूट जागा लागते, तेवढी देऊन टाका यांना.
आणि तुम्ही जे सांगितलं ना मॅडम 1 लाख रुपये, 1 लाख रुपयामध्ये फक्त 100 गुंठे बी जागा येत नाही माझ्या गावात. माझ्या गावात 2000 रुपये स्क्वेअर फूट भाव चालू आहे जागेची. <laughs> इतकी मोठी.
तेवढं करून द्या ना, 300 स्क्वेअर फूट जागा.
तुझं मंजूर ऑनलाईन झालं का तुला गावात आपण तिकडे जागा करून देऊ. शाळेकडे
आणि बघा थोडंफार ऍडजस्ट करावं लागेल.
ठीक आहे दादा.
शाळेकडे जावं लागेल बरं, पण तुला लक्षात
हो चालेल,
हां
ठेव.
कुठेही पाठवा तुम्ही,
हां.
फक्त घराच्या गावाच्या बाहेर पाठवू नका फक्त, बस एकच घर आहे माझं आलं बस.
ठीक आहे, चल भाऊ, चला पुढे घ्या.